नमस्कार. धुळे दिनांक अकरा प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरात एमआयएमचे आमदार फारूक शहा यांच्याकडुन होवु घातलेल्या लॅण्ड जिहादला ताबडतोब थांबवावे अन्यथा मोठे आंदोलन करण्यात येईल. अनुप अग्रवाल. धुळे शहरात वक्फ बोर्डाच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांच्या शासकीय जमिनी लाटण्याचा मोठा उद्योग एमआयएमचे आमदार फारूक शहा यांच्याकडुन सुरू. त्यातील काही जागेंचा आज जनतेसमोर आपल्या माध्यमातुन आणत आहेत. फायनल प्लॉट क्रमांक सत्तावन्न अ व सत्तावन्न ब व एकोणपन्नास आदी. सत्तावन्न अ व सत्तावन्न ब याविषयी. एक. फायनल प्लॉट क्रमांक सत्तावन्न अ व सत्तावन्न ब चे मूळ मालक मोहम्मद जमालुद्दीन हाजी होते. दोन. सन एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे चौसष्ट पर्यंत या जागेचा सर्व्हे नंबर तीनशे चौऱ्याऐंशी होता. तीन. सन एकोणीसशे चौसष्टला जेव्हा टीपी स्कीम आली या जागेचा फायनल प्लॉट क्रमांक सत्तावन्न अ व सत्तावन्न ब असे नाव देण्यात आले. चार. सन एकोणीसशे चौसष्टला सत्तावन्न अ वर कार्ट, बैलगाडी अँड पार्किंग व सत्तावन्न ब वर पोलीस चौकीचे आरक्षण टाकण्यात आले. सदर पब्लिक आरक्षण असल्याकारणाने तत्कालीन नगरपालिका बरो यांना जागा हस्तांतरित झाली. पाच. सदरील जागा नगरपालिका बरो यांना हस्तांतरित झाल्यावर मूळ मालक मोहम्मद जमालुद्दीन हाजी यांना नगरपालिकेतर्फे अकरा हजार चारशे अकरा अक्षरी रुपये अकरा हजार चारशे अकरा रुपये जागेच्या बदली मोबदला देण्यात आला. आजच्या किमतीनुसार सदरील जागा ही जवळपास कोट्यवधी रुपयाच्या घरात आहे. सहा. मोहम्मद जमालुद्दीन हाजी मोबदला घेऊन अधिक मोबदल्यासाठी लवादात गेले. त्यावेळी लवाद श्रीरामपूर येथे व्हायचे. सात. दिनांक पंचवीस तीन एकोणीसशे त्र्याऐंशीला श्रीरामपूर येथील लवादाने त्यांची अपील फेटाळली व सदरील जागा नगरपालिकेच्या नावाने राहू दिली. आठ. सन दोन हजार बाराला विकास आराखडा तयार झाला. त्यात फायनल प्लॉट क्रमांक सत्तावन्न अ व सत्तावन्न ब त्यात हाऊसिंग फॉर अर्बन पुअर असे आरक्षण टाकले. तोपर्यंत सदरील जागा नगरपालिका बरोच्याच नावाने होती. नऊ. दिनांक पाच सात दोन हजार अठरा पर्यंत पण ही जागा मनपाच्या नावाने होती.
किती भयंकर हे लँड जिहाद आहे. माझा धडधडीत आरोप आहे, धुळे शहराचे एम आय एमचे आमदार फारूक शाह हे धुळ्यातील लँड जिहादचे मुख्य सूत्रधार आहे. धुळे शहरात वक्फ बोर्डच्या नावाखाली जागा लाटण्याचा जे कार्यक्रम सुरू आहे त्यात फारूक शाह यांचं मोठा हात आहे. हे या पत्रकार परिषदेद्वारे मी आपल्याला सिद्ध करून देत आहे. त्यातील काहीच जागा आज आपण या ठिकाणी घेत आहोत.